Parbhani जिल्ह्यात जिंतूर सेलूत निवडणूक वारं सुरू असून यामध्ये काल दिनांक अठरा नोव्हेंबरला राष्ट्रीय समाज पक्षाकडून वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा दिल्याचं एक पत्र व्हायरल होत असून यावर राष्ट्रीय समाज पक्षाचे Parbhani जिल्ह्यातील जिंतूर सेलूचे उमेदवार डॉक्टर प्रभाकर बुधवंत यांनी या विषयावर एक मुलाखत दिली आहे.
मी डॉक्टर प्रभाकर बुधवंत, राष्ट्रीय समाज पक्षाचा अधिकृत उमेदवार. आज समाज माध्यमावर दोन पत्र व्हायरल होत आहेत आणि त्यामध्ये असा मजकूर आहे की मी वंचित बहुजन आघाडीला रासपणे त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे, परंतु मा आजपर्यंत कुठल्याही वरिष्ठांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी माझ्याशी संपर्क साधलेला नाही किंवा मला विश्वासातही तशा प्रकारे घेतलेलं नाही. मी आजही निवडणूक लढत आहे, पूर्ण ताकदीनिशी लढत आहे. कुणीही भूलथापांना बळी पडू नका, वाढत्या म्हणजे चुकीच्या प्रचाराला बळी पडू नका आणि आपलं अमूल्य मत मला द्या.